प्रथम कोकणसाद लाईव्हचं 11व्या वर्षात पदार्पण होत आहे. तो 10वा वर्धापन दिन साजरा करत आहे. त्यानिमित्तानं मी त्यांना वेंगुर्ला नगर परिषदेतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. वेंगुर्ला नगर परिषदेच्या मागील या काही वर्षामधील जी दैदिप्यमान कामगिरी राहिलेली आहे आणि या कामगिरीमध्ये हा नागरिकांचा, वेंगुर्ल्यातील शहरातील नागरिकांचा खूप मोलाचा वाटा आहे. परंतु ही जी सर्व अभिनव नाविन्यपूर्ण उपक्रम नगर परिषदेमार्फत राबवले जात आहे, हे लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये कोकणसाद लाईव्हचा खूप मोठा मोलाचा सहभाग आहे. त्यामुळे त्यांच्याच सहकार्यामुळे आणि त्यांच्या या जनजागृतीपर आमच्या उपक्रमांची जोड नेहमीच असते. तर त्यांना मी या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. आणि कोकणचा हा विकास होत असताना त्यामध्ये वेंगुर्ला शहराचाही झपाट्याने विकास मागील वर्षामध्ये झालेला आहे आणि तो पुढेही निरंतर चालू आहे. विविध उपक्रम जसे स्वच्छतेमध्ये वेंगुर्ल्याचं नाव देश पातळीवर घेतलं जातं आहे. त्यामध्ये या कामगिरीमुळं स्वच्छतेचं मोठं पारितोषिक आपल्याला प्राप्त झालं. त्याचप्रमाणे मागील वर्षी शहर स्वच्छता व सौंदर्यीकरण स्पर्धेमध्ये सुद्धा राज्य पातळीवर पहिला क्रमांक पटकावला. तर या सर्व विविध उपक्रमामुळे राबवल्यामुळे जी कामगिरी वेंगुर्ला नगर परिषदेची राहिलेली आहे, तर या बक्षीस रकमेतून असेल किंवा विविध शासकीय अनुदानातून शहरातील विविध विकास कामं झपाट्याने मार्गी लागत आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सर्व उद्याने विकसित चांगल्या प्रकारे झालेली आहेत. आपल्या विविध सर्व रस्त्यांचं परिपूर्ण डांबरीकरण झालेलं आहे. निशाण तलावाची उंची वाढवण्याचं जे महत्त्वाचं काम होतं, त्यामुळे शहर एक पाणी पुरवठ्याच्या दृष्टीने स्वयंपूर्ण बनलेलं आहे. आणि झुलत्या पुलाच्या माध्यमातून पर्यटन मोठ्या प्रमाणात या शहरामध्ये दाखल दाखल होत आहेत आणि पर्यटनाची साथ घालत आहे शहर. कलादालन एक चांगलं एक माध्यम या पर्यटनामध्ये भर घालत आहे. आणि विविध जे आपली मार्केट्स आहेत, जे जुनी बाजारपेठ होती त्याचं नव्यानं सौंदर्यीकरण झाल्यामुळे क्रॉफर्ड मार्केट असेल, फिश मार्केट असेल, सुसज्ज नगर परिषदेची नवीन इमारत असेल, हे प्रकल्प मार्गी लागले आहेत. परंतु येत्या काळामध्ये अजून त्याच्यामध्ये प्रकल्पामध्ये भर पडत आहे. जसे ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र असेल, दिव्यांग केंद्र असेल, त्याचप्रमाणे पर्यटनाच्या दृष्टीने आपला मांडवी ते बंदर ह्या ठिकाणी सायकलिंग व वॉकिंग ट्रॅक असे विविध मोठे महत्त्वाकांक्षी प्रकल्प सिंधुरत्न योजनेखाली होत आहेत. तर या सर्व प्रकल्पांच्या माध्यमातून वेंगुर्ला शहर हे देशपातळीवर झळकलेलं आहे. परंतु या विविध उपक्रमामधून स्वच्छतेबरोबर पर्यटन वृद्धीच्या अनुषंगाने सुद्धा वेंगुर्ला शहर नावारूपास येईल अशी मला नक्कीच खात्री आहे.